नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी आहे कोमल वासलवार. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे गोकुळाष्टमी. तर गोकुळाष्टमीच्या दिवशी श्रीकृष्ण भगवान बाळकृष्णासाठी तुळशीचे उपाय नक्की करून बघा. काय आहे उपाय ते आज आपण बघू ब बघणार आहोत. भगवान श्रीकृष्णाचा जन्मोत्सव महान सण आहे. श्रावण महिन्यातील प्रत्येक दिवस हा आपल्याला खूप पवित्र आणि खूप महत्त्वाचा असतो. श्रीकृष्ण जन्माष्टमी म्हणजे हा पण आपल्यासाठी, महिलांसाठी, सगळ्यांसाठी खूप महत्त्वाचा दिवस आपण मानतो. भगवान श्रीकृष्णाचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो. दरवर्षी श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला श्रीकृष्ण जन्माष्टमी साजरी केली जाते. यावर्षी सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी श्रीकृष्ण जन्माष्टमी साजरी होणार आहे. तर आपण भगवान श्रीकृष्णाची पूजा कशी करावी ही आज आपण बघणार आहोत. या दिवशी भगवान श्रीकृष्णाची पूजा केली जाते. अनेक प्रकारचे धार्मिक विधी केले जातात. असे मानले जाते की या दिवशी तुळशीच्या रूपाशी संबंधित काही विशेष उपाय केल्याने भगवान श्रीकृष्ण प्र प्रसन्न होतात आणि भक्तावर अनेक प्रकारे आशीर्वाद देतात. भगवान श्रीकृष्णाला तुळशीची खूप आवड आहे, म्हणून जन्माष्टमीच्या दिवशी तुळशीशी संबंधित काही उपाय करणे ही खूप शुभ आणि सिद्ध होऊ शकतात. जन्माष्टमीच्या दिवशी तुळशीशी संबंधित काही खास उपायाबद्दल जाणून घ्या. जन्माष्टमीच्या दिवशी हे उपाय नक्की करून बघा. ज्योतिषांच्या मते जन्माष्टमीच्या दिवशी तुळशीसमोर भगवान श्रीकृष्णाच्या चार नावाने उच्चार करा. गोपाल, गोविंद, देवकीनंदन आणि दामोदर. तसेच ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा. असे केल्याने सर्व समस्या दूर होतात असा विश्वास आहे. असे मानले जाते की घरात तुळशीचे रोप लावल्याने वैवाहिक जीवनातील अडचणी दूर होतात आणि वैवाहिक जीवनसुद्धा आनंदी जाते. श्रीकृष्णाला नैवेद्य अर्पण करताना त्यात तुळशीचे पाने जरूर घाला. तुळशीच्या उपस्थितीशिवाय देव अन्न स्वीकारत नाही. जन्माष्टमीच्या शुभ मुहूर्तावर भगवान श्रीकृष्णाला तुळस अवश्य अर्पण करा, पण या दिवशी चुकून तुळशीचे पाने तोडू नका. तुळशीची पूजा करणाऱ्याला भगवान विष्णू लक्ष्मीची प्राप्ती विष्णूसह लक्ष्मीची कृपासुद्धा प्राप्त होते असे शास्त्रात सांगितले आहे. असे म्हणतात की ज्या घरात तुळशीचे रोप असते आणि नियमित तुळशीची आपण पूजा करतो तिथल्या घरात यमदूत प्रवेश करत नाहीत. नोकरी किंवा व्यवसायात प्रगती करायची असेल तर जन्माष्टमीच्या दिवशी तुळशी मातेला लाल रंगाची चुनरी अवश्य अर्पण करा. जन्माष्टमीच्या दिवशी देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी श्रीकृष्णासह लक्ष्मीची पूजा आणि आरती करा. तर आवर्जून हे उपाय नक्की करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.